आहे. या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठेतरी सरकार त्यांच्याशी पुन्हा एकदा बातचीत करून जे आहे त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न आहे. कुठेतरी दबावात येऊन सरकार निर्णय बदलू शकते का? शंका आहे अशी?
त्याचीच आम्ही वाट बघतो आहे की राष्ट्रीय ओबीसी महासंघ आणि या राज्यातील सर्वच ओबीसी संघटना आणि ओबीसी कार्यकर्त्यांनी मिळून जे आंदोलन चालवलं होतं त्या आंदोलनानंतर सरकारशी जी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये सरकारने संपूर्ण ओबीसी समाजाला जो शब्द दिला, जे आश्वासन दिलं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता कटिबद्ध आहोत, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, ओबीसीच्या आरक्षणामधनं आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही. आजसुद्धा मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे असो, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस असो किंवा अजितदादा पवार असो किंवा राज्य सरकारमधले इतरही मंत्री वारंवार सांगतात आहेत की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता कटिबद्ध आहोत, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता ओबीसीमधनं आरक्षण देणार नाही. सरकार वारंवार ही भूमिका स्पष्ट करते आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आजही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत. ज्या दिवशी ओबीसी समाजाच्या हे लक्षात येईल की सरकारने दिलेला शब्द की वचन हे बदलवण्याच्या मानसिकतेमध्ये आहे आणि मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देण्याच्या तयारीत आहे, त्या दिवशी हा संपूर्ण महाराष्ट्रातील चारशे जातीचा ओबीसी समाज, ज्याची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये साठ टक्के आहे, हा प्रत्येक ओबीसी घराघरातून निघून आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याकरता सज्ज होत आहे. आता ना महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या विविध संघटना आणि कार्यकर्ते सभा, मोर्चे, आंदोलनं घेण्याच्या तयारीमध्ये आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये तीस तारखेपासून एकतीस तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात घरोघरी जाऊन जनजागृती करण्याचं काम राष्ट्रीय ओबीसी महासंघ करणार आहे. सात तारखेला चंद्रपूरमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, एस सी, एस टी आणि ओबीसी तिन्ही संघटनां मिळून. त्याच्याकरता प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आमचे ओबीसीचे लोक आणि एस सी एस टीचे लोक जनजागृती करण्याचं काम सुरू आहे. तीन तारखेला नगरला मोर्चा म्हणजे आपलं सभा आहे आणि इतरही जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावाखेड्यामध्ये जाऊन समाजामध्ये ओबीसी समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम ओबीसीच्या पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून सुरू झालेलं आहे आणि आम्ही कंटिन्यू वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत. आज सरकार आम्हाला वारंवार सांगते की आम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, म्हणून आम्ही कुठल्याही प्रकारचा निर्णय किंवा तारीख घोषित केलेली नाही. पण ज्या दिवशी असं लक्षात येईल त्या दिवशी आम्ही आमची तारीख घोषित करू आणि आम्हीसुद्धा मुंबईकडे कूच करू, याचं सरकारने काम त्याला याकडे सरकारने लक्ष द्यावं.
तयारी तर आपली सुरू आहे. शेंडगे जे आहे प्रकाश शेंडगे यांनी इशारा दिलेला आहे, आम्ही मुंबईकडे जाऊ. पण जरांगे पाटील हे सगळं करून दबाव टाकते आहे आणि सरकारवर दबाव वाढतो आहे, तर भीती आहे.
नाही नाही भीती तर आहेच ना. हे बा, आमच्या मनामध्ये भीती पण आहे, संभ्रम पण आहे, परंतु सरकार वारंवार सांगत आहे म्हणून आम्ही जरा शांत आहोत सध्या. ज्या दिवशी आम्हा लोकांना हे लक्षात येईल की सरकारने आम्हाला दिलेला शब्द ते बदलवते आहे, त्या दिवशी आम्ही आमचा निर्णय घोषित करू. आतापासून जेव्हा सरकार आम्हाला आश्वस्त करते, मग आम्ही तो उद्या जर आम्ही मुंबईकडे कूच केली हजारो आणि लाखोच्या संख्येने, तर सरकार म्हणाल आम्ही तुमच्या याला कुठं धक्का दिला, तुम्ही कशा करताय करताय. म्हणून आम्ही जरा सध्या शांत आहो, वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहो. पण सरकारने त्याच वेळेस हे लक्षात घ्यावं की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावण्याचा बिलकुल प्रयत्न करू नये, ओबीसीमधनं आरक्षण देऊ नये, सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देऊ नये, नाहीतर या राज्यातील साठ टक्के ओबीसीच्या याला सरकारला तोंड द्यावं लागेल.
सर्वेक्षण सुरू झालं आहे, अनेक त्रुटी आढळत आहेत, काही ठिकाणी अडचणी येत आहे, एक तर बेताल असे प्रश्न त्यामध्ये विचारले गेलेले आहेत.
नाही तर कसं आहे की सर्वेक्षणाचं आता सुरू झालेलं आहे, त्याच्यातल्या ज्या त्रुटी आहे त्या ज्या लोकांची नियुक्ती करण्यात आली ते लोकंसुद्धा लक्षात आणून देऊन राहिलेले आहेत की याच्यामध्ये अशा अशा, जसं फॉर एक्झाम्पल आठ जी बीचा डाटा पाहिजे आहे त्याला ते क कंप्लीट करायला, लोकांकडे ते नाही आहे अवेलेबल, सरकारने ते लवकरात लवकर पुरवावे आणि ज्या काही त्रुटी दररोज लक्षात येतात त्या लगेच दुरुस्त करून अपडेट करून सर्वेक्षण पूर्ण करावं. आणि त्या सर्वे मी त्या मागे बोलू की सर्वेक्षण करत असताना जर सरकार शंभर टक्के सर्वेक्षण करत असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू, पण जर रँडम सॅम्पलिंग घेऊन सर्वेक्षण करणार असेल तर कुठल्याही याच्यात सर्वेक्षण करताना कॅटेगरीज तयार करायला पाहिजे की अतिश्रीमंत, श्रीमंत, मध्यमवर्गीय, म त्याच्यानंतर बिलो पॉवर्टी लाईन, दरिद्र रेषेच्या खाली, अशा प्रकारच्या कॅटेगरीज करून जर मराठा समाजाचं अध अभ्यास केला, अध्ययन केलं तरच योग्य ते काय ते बा अहवाल बा तयार होईल, अन्यथा पुन्हा हा अहवाल कोर्टामध्ये उद्या जर चॅलेंज झाला तर सरकारला तोंडघाशी पडावं लागेल. आणि म्हणून राज्य मागासवर्गीय आयोगाने आणि सरकारने आतापासनं काळजीपूर्वक काम करून तसा अहवाल तयार करावा आणि जो काही निर्णय होईल तो आमच्यापुढे आज नाही उद्या येणार आहे. यापूर्वीसुद्धा सहा वेळा प्रयत्न झालेला आहे, हा सातव्यांदा प्रयत्न आहे. नव्याने काय निष्कर्ष निघतो ते सुद्धा आम्ही त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहोत, त्याच्याकडे सुद्धा आम्ही लक्ष ठेवून आहोत.
सर, सर्वेक्षण सुरू झालेलं आहे, नागपुरातही सर्वेक्षण सुरू आहे. पुढील काळात हे सर्वेक्षण ज्या पद्धतीनं ज्या त्रुट्या आहेत त्या कमी दिवसात होईल असं वाटते का, आणि ह्याच त्रुट्या कंटिन्यू होताना काही ना काही दिसत आहे?
नाही, मी याच्या आधीसुद्धा बोललो आहे की एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं सर्वेक्षण होणं हे अवघड आहे.
आणि म्हणून त्याचेसुद्धा पुढे न्यायालयामध्ये न्यायालय विचार करणार आहे की आज या आपल्या राज्यामध्ये बारा ते चौदा कोटी लोकसंख्या आहे. आता या बारा ते चौदा कोटींचं सर्वेक्षण पाच दिवसामध्ये करणे, सात दिवसामध्ये करणे ही कुठलाही संशोधक याच्याशी सहमत होऊ शकत नाही, कारण त्याला योग्य गोष्टीला ज्या वेळ लागतो. आता नागपूरचं जर उदाहरण घेतलं शहराचं, आपण चोवीस आणि पंचवीस दोन दिवस तर प्रशिक्षणच आहे, सव्वीसला सुट्टी आलेली आहे, म्हणजे सुरू केव्हा होणार? सत्तावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एक पाच दिवसामध्ये होऊ शकते का नागपूरसारख्या शहरातलं सर्वेक्षण? म्हणून या सर्व ज्या अडचणी आहेत त्या अडचणीसुद्धा याचा सरकारने विचार करावा आणि थोडासा आणखी अवधी देऊन चांगल्या प्रकारे सर्वेक्षण करून तशा प्रकारचा जर अहवाल सरकारने घेतला तर पुढे न्यायालयामध्ये तो टिकेल, अन्यथा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.